महिलांसाठी मोठी बातमी. मोफत शिलाई मशीन किंवा खात्यात पंधरा हजार रुपये. महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी. शासनाकडून सुरू करण्यात आलेल्या फ्री शिलाई मशीन योजनेअंतर्गत महिलांना मिळणार आहे मोफत शिलाई मशीन किंवा थेट पंधरा हजार रुपये त्यांच्या खात्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून ही योजना सुरू करण्यात आली आहे. उद्देश अगदी सोपा आणि स्पष्ट आहे. देशातील गरीब, आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना स्वयंरोजगाराचे साधन उपलब्ध करून देणे. पात्रता निकष, एलिजिबिलिटी क्रायटेरिया. चला पाहूया या योजनेसाठी पात्रतेच्या अटी काय आहेत. अर्जदार महिला महाराष्ट्रातील रहिवासी असावी. दोन. वय वीस ते चाळीस वर्षांच्या दरम्यान असावे. तीन. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दीड लाख रुपयांपेक्षा कमी असावे. चार. विधवा आणि दिव्यांग महिलांना विशेष प्राधान्य. पाच. काही प्रकरणांमध्ये शिलाई कामाचे प्रमाणपत्र आवश्यक. आणि सर्वात महत्त्वाचं, महिलांना कोणतेही पैसे भरावे लागत नाहीत. शासनाकडूनच थेट पंधरा हजार रुपये रुपयांची मदत दिली जाते. अर्ज प्रक्रिया, how to apply. अर्ज प्रक्रिया दोन प्रकारची असते. ऑनलाईन पद्धतीने. एक. केंद्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या, P M Vishwakarma dot gov dot I एनची link. दोन. फ्री शिलाई मशीन योजना किंवा पीएम विश्वकर्मा योजनेखाली नोंदणी करा. तीन. आवश्यक कागदपत्र अपलोड करा आणि सबमिट करा. ऑफलाईन पद्धतीने अर्जाचा फॉर्म भरून संबंधित महिला आणि बालकल्याण कार्यालयात किंवा जिल्हा परिषद कार्यालयात जमा करावा लागतो. आवश्यक कागदपत्रे. या योजनेसाठी खालील कागदपत्र लागतात: आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, ration card, passport size photo, mobile number आणि आवश्यक असल्यास पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, अपंगत्व प्रमाणपत्र किंवा शिलाई कोर्सचं प्रमाणपत्र. महत्त्वाचे अलर्ट. लक्षात ठेवा, अनेक फेक वेबसाईट्स आणि व्यक्ती अर्ज फी किंवा रजिस्ट्रेशन फीच्या नावाखाली फसवणूक करतात. कुणालाही पैसे देऊ नका. फक्त सरकारच्या अधिकृत साईटवरूनच अर्ज करा. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी ही योजना ठरत आहे मोठं पाऊल. तुमच्या ओळखीतल्या महिलांपर्यंत ही माहिती नक्की पोचवा आणि अशाच उपयुक्त सरकारी योजनांच्या अपडेट्ससाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.